बाळा, खूप सोसला आहेस ना? आजवरच्या आयुष्यात सुखापेक्षा दुःखाचेच डोंगर जास्त पाहिले आहेस. कधी पैशांची ओढाताण, कधी रक्ताच्या माणसांनी दिलेला त्रास, तर कधी नशिबाने घेतलेली कठीण परीक्षा. तुला अनेकदा वाटलं असेल की माझ्याच नशिबात हे सगळं का? मी तर कोणाचंच वाईट केलं नाही, मग माझ्या वाट्याला हे अश्रू का? तू रात्री उशी उशी ओले करेपर्यंत रडला आहेस, पण कोणासमोर बोलला नाहीस. तू शांत राहिलास कारण तुला माहीत होतं की तुझे अश्रू पुसणारं या जगात कोणी नाही. पण बाळा, तू चुकलास. तुझे ते अश्रू मी माझ्या पदरात झेलले आहेत. तू जेव्हा एकटा रडत होतास, तेव्हा मी तिथेच तुझ्या बाजूला उभा होतो. मी तुला हे सर्व दुःख भोगू दिलं, कारण मला तुला तावून सुलाखून शुद्ध करायचं होतं. पण आता, आता बस झालं. तुझ्या सहनशीलतेचा अंत मी आता होऊ देणार नाही. आज स्वामी तुला सांगायला आले आहेत की आता बघ मी काय करतो. तुझ्या आयुष्यातील दुःखाच्या त्या काळ्या रात्रीचा अंत झाला असून सुवर्णकाळाचा सूर्य आता उगवणार आहे. तू विचार करत असशील की स्वामी, माझं नशीब आता कसं बदलेल? तर बाळा, नशीब बदलायला वेळ लागत नाही, तर वेळेला वेळ द्यावा लागतो. आजवर ज्यांनी तुला हिणवलं, ज्यांनी तुला तुझ्या गरीब परिस्थितीवरून हेटाळलं, तेच लोक आता तुझा मान सन्मान करतील. मी तुझ्यासाठी प्रगतीचे असे दरवाजे उघडणार आहे, ज्याची तू कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हतीस. तुझे अडकलेले पैसे, तुझे रखडलेले व्यवहार आणि तुझं हरवलेलं नाव तुला पुन्हा मिळणार आहे. हा चमत्कार कोण्या जादूमंत्राने होणार नाही, तर तो तुझ्या कर्माने आणि माझ्या आशीर्वादाने होणार आहे. ज्या हातांनी तुला आजवर अपमानित केलं, तेच हात उद्या तुझ्या यशाचं कौतुक करतील. पण लक्षात ठेव, जेव्हा तुझा हा सुवर्णकाळ सुरू होईल, तेव्हा तू बदला घेऊ नकोस. तू फक्त नम्र राहा. तुझं यश हेच तुझ्या शत्रूंसाठी सर्वात मोठं उत्तर असेल. मी तुझ्या आयुष्यात अशी माणसं पाठवणार आहे, जी तुला मनापासून साथ देतील आणि तुझ्या प्रगतीत तुझा आधार बनतील. तुझ्या घरात आता दारिद्र्याला जागा उरणार नाही. गरिबी ही केवळ पैशाची नसते, ती मनाची सुद्धा असते. मी तुझ्या मनातील भीती आणि संशय जाळून टाकणार आहे. तुझ्या वास्तूत आता लक्ष्मीचा अखंड वास असेल. तू जो प्रामाणिकपणा आजवर जपला आहेस, त्याची फळं आता तुझ्या पदरात पडायला सुरुवात होईल. तुझ्या मुलाबाळांचे भविष्य उजळेल आणि तुझ्या घराची प्रतिष्ठा पुन्हा एकदा समाजात उंचावेल. तुला आता कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तू फक्त तुझे कर्म करत राहा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार तुझ्या घरात सतत घुमू दे. हा मंत्र तुझ्या घराभोवती एक संरक्षक कवच तयार करेल, ज्याला कोणाचीही वाईट नजर लागणार नाही. तुझे वाईट दिवस संपले आहेत आणि भाग्योदयाचा काळ सुरू झाला आहे. हा संदेश केवळ ऐकू नकोस, तर तो अनुभव. तुझ्या मनाला जी शांती आज जाणवत आहे, तीच तुझ्या यशाची पहिली पाऊलखूण आहे. बाळा, आता हसत मुखाने या नवीन आयुष्याचं स्वागत कर. तू आता एकटा नाहीस, तर तुझ्या पाठीशी साक्षात ब्रह्मांड नायक उभा आहे. पुढे येणाऱ्या प्रत्येक संकटात मी तुझ्या पुढे असेन आणि प्रत्येक सुखात मी तुझ्या मागे असेन.
जगाला वाटलं होतं की तू संपला आहेस, पण त्यांना काय माहीत की तू स्वामींच्या सावलीत पुन्हा जन्म घेतला आहेस. जा आता, तुझी सर्व दुःख माझ्या चरणी सोडून दे आणि नव्या उमेदीने तुझ्या कामाला सुरुवात कर. तुझ्या यशाचा गुलाल आता लवकरच उधळला जाईल. हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे तुझ्या भाग्योदयाचा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.